नमस्कार, Navita's रुचकर रेसिपीमध्ये आपलं मनापासून स्वागत. मक्याचे वडे करायला एकदम सोपी, खायला कुरकुरीत आणि चवीला एकदम मस्त. चला तर मग बघूयात मक्याचे वडे कसे करायचे ते. मक्याचे वडे करण्यासाठी मी इथे दोन कणसांचे मक्याचे दाणे काढून घेतलेले आहेत. या दाण्यांसोबतच आपल्याला चार मिरच्या, चार ते पाच लसणाच्या कळ्या आणि अर्धा इंच आलंसुद्धा मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. यामध्येच आपल्याला अर्धा वाटी कोथिंबीरही वाटून घ्यायची आहे. हे संपूर्ण वाटण आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि आता यात आपल्याला टाकायचं आहे एक टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर. बाइंडिंगसाठी आपण हे कॉर्नफ्लॉवर इथे घातलेलं आहे. कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही इथे तांदळाचं पीठही वापरू शकता आणि तांदळाचं पीठही नसेल तर तुम्ही डाळीचं बेसनही घालू शकता. साधारणतः दोन मीडियम आकाराचे कांदे मी चिरून इथे टाकलेले आहेत. अर्धा लिंबाचा रस यात मी टाकलेला आहे आणि एक टीस्पून पांढरे तीळ घातलेले आहेत. हाफ टीस्पून आपल्याला इथे हळद घालायची आहे. वन टीस्पून आपण इथे धनेजिरे पावडर घातलेली आहे आणि अर्धा टीस्पून आपल्याला इथे लाल तिखट घालायचं आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. चवीनुसार मीठ टाकल्यानंतर हे संपूर्ण मिश्रण आपल्याला छान एकजीव करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स केल्यानंतर यात मी थोडी कोथिंबीर अजून टाकलेली आहे. आता या मिश्रणाचे आपल्याला वडे थापून घ्यायचे आहेत. हाताला तेल लावून लिंबा एवढा गोळा घेऊन मी याचे वडे करून घेत आहे. हे वडे आपल्याला एकदम जाडही करायचे नाही आहेत आणि एकदम पातळही करायचे नाहीत, तर मीडियम आकाराचे वडे आपल्याला संपूर्ण तयार करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे संपूर्ण मिश्रणाचे आपल्याला वडे इथे तयार करून घ्यायचे आहेत. आता आपण संपूर्ण वडे तयार करून घेतलेले आहेत आणि हे वडे आपल्याला छान आता तळून घ्यायचे आहेत. वडे तळण्यासाठी मी इथे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता या गरम तेलामध्ये आपल्याला मंद आचेवरती संपूर्ण वडे तळून घ्यायचे आहेत. कढईत मावतील एवढे वडे आपल्याला इथे घालून घ्यायचे आहेत. सोनेरी रंग येईपर्यंत हे संपूर्ण वडे आपल्याला मंद आचेवरच छान तळून घ्यायचे आहेत. साधारणतः पाच मिनिटांमध्ये हे वडे छान कुरकुरीत तळले जातात. ही रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर करा. अशाच नवनवीन आणि चमचमीत रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता हे वडे आपल्याला छान अलटून पलटून छान गुलाबी आणि सोनेरी रंग येईपर्यंत याला तळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपल्या वड्यांना छान रंग आलेला आहे आणि कुरकुरीत हे वडे आपण एका टिश्यू पेपरवरती काढून घ्यायचे आहेत. आता आपले संपूर्ण वडे तळून झालेले आहेत. आता हे वडे आपण छान एका डिशमध्ये सर्व करूया. वा, खूप सुंदर वडे तयार झालेले आहेत. एकदम क्रिस्पी कुरकुरीत वडे आपले खाण्यासाठी तयार आहेत. तुम्हीही नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडतील. भेटूयात पुढल्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.